सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आहे आणि या महापुरात शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. नदीकाठच्या ज्या वस्त्या आहेत त्यांना देखील पुराचा फटका बसलेला आहे. जी नदीकाठची जी गावं आहेत त्यांना देखील या पुराने वेढा टाकल्याने शेतकरी असतील, गावकरी असतील यांचं प्रचंड असं नुकसान होत आहे. आपल्यासोबत या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील काही संघटना आहेत, ते सामाजिक, त्यांनी या पूर पूरग्रस्तांना मदत करण्याचं ठरवलं आहे आणि त्यांनी अन्न देखील गोळा केलेलं आहे. तर काय सांगाल, काय काय गोळा केले आपण?
सीनामाईनं एवढं मोठं रौद्र रूप धारण केलं आहे. जो बळीराजा दिवस रात्र अन्न पाणी सोडून ऊन वारा पावसाची तमा न बाळगता आपल्या सगळ्यांचा हात तोंडापर्यंत नेण्याचं प्रामाणिकपणे काम करतो, आपल्या पोटाला दोन घास देण्याचं काम करतो, तो बळीराजा आज सीनामाईनं उद्ध्वस्त केला आहे. त्यांच्या ताटामध्ये, त्यांच्या चुलीमध्ये आत्ता पाणी आहे. ज्यावेळेस आपल्या अन्नपाण्याची सोय करतो त्यावेळेस तो त्याची तमा बाळगत नाही. तो अडचणीत असताना आपण तमा न बाळगता त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे, सामाजिक जाणीवेमधून काम केलं पाहिजे. या भावनेनं मोहोळ शहर व तालुक्यातील सगळ्या जाती धर्मांची समविचारी सामाजिक जाणीव असणारी माणसं एकत्र झाली आणि माणसं एकत्र झाल्यानंतर आवाहन केलं की प्रामाणिकपणे तुमचा एकही रुपया न घेता जे साहित्य तुम्ही द्याल, मग त्याच्यामध्ये फरसाण असेल, चिवडा असेल, फराळीचं राजगिऱ्याचे लाडू असतील, चिक्की असेल आणि फळं असतील किंवा अन्य काही औषध उपचाराची साधनं असतील, ह्याचं आवाहन केलं. तुम्हाला विश्वास बसणार नाही, दीड तासामध्ये पाच पिकअप भरतील एवढं साहित्य त्या ठिकाणी गोळा झालं. आम्ही रात्रीपर्यंतच ते गोळा करणार होतो, परंतु पुन्हा निर्णय बदलला आणि आज बुधवार दिनांक प चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज बारा एक वाजेपर्यंत हे सगळं साहित्य एकत्र करायचं ठरलं आहे. एकत्र करण्याचं ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, मोहोळ. ज्याला ज्याला ज्या ज्या गोष्टीनं मदत करता येते त्या त्या ताकदीनं ते दहा रुपयापासून ते दहा हजारापर्यंत, एक लाखापर्यंत ती मदत करतायत. एक आहे रु एक रुपयाही कुणाचा घेतला जात नाही आहे, वस्तूंच्या रूपात ते घेतलं जातं आहे आणि प्रशासनाशी समन्वय साधून ज्या ज्या कॅम्पमध्ये ते देणं गरजेचं आहे त्या ठिकाणी ते दिलं जातं आहे.
कुठल्या कुठल्या गावात आता हे मदत पोहोचेल?
आता रात्री जवळपास दोन वाजेपर्यंत आम्ही मलिकपेठ, घाटणे, त्याच्यानंतर रामहिंगणी असेल, गोटेवाडी असेल, नांदगाव असेल, वडवळ असेल आणि आष्टे ह्या गावांमध्ये दिलं आहे. आता इथून पुढची साबळेवाडी आणि त्याच्यानंतर पोपळी.
आता हे झालं खाण्यापिण्याच्या संदर्भाने. जे शेतकऱ्यांचं पशुधन आहे त्यांच्या चाऱ्याचा देखील मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि आरोग्याचा देखील प्रश्न निर्माण निर्माण झालेला आहे. तर आरोग्य आणि चाऱ्याच्या संदर्भाने काय आपण मदत करताय?
आत्ता कॅम्पमधून ही जी डॉक्टर मंडळी माझ्या मागं उभी आहे, ह्या डॉक्टर मंडळींनी सामाजिक जाणीवेमधून जिथं जिथं कॅम्प लागलेले आहेत त्या कॅम्पमध्ये स्वतः औषध उपचाराची साधनं, सलाईन घेऊन ते निघालेत. एक टीम पुढं पाच लोकांची गेली आहे. ती टीम गोटेवाडी, रामहिंगणी, त्यानंतर मलिकपेठ, वडवळ आणि आष्टे या गावामध्ये पोचते. दुसरी एक टीम आता निघते. आता हे माणसांच्या डॉक्टरांचं झालं, जनावरांच्या डॉक्टरांची सुद्धा टीम आत्ताच संपर्क झाला आहे. ती टीमसुद्धा तेवढ्याच ताकदीनं त्यांची साहित्य एकत्रित करून निघते. तुम्ही दुसरा विषय मांडला की त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था काय आहे. तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, उभीच्या उभी उभी मकवानाची फळं या मोहोळ पंचक्रोशीतल्या असतील, तालुक्यातल्या असतील, शहराच्या लगत असतील, ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी त्या आपल्या पुरां पुरामध्ये अडकलेल्या शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी दिली आहेत. उभी मकाच्या फळाच्या फळं, ऊसाची फळाच्या फळं आणि साठवून ठेवलेली वैरणसुद्धा तशीच घेऊन जावा म्हणून सगळ्यांना आवाहन केलं आहे. ज्यांना ज्यांना अडचण असेल त्यांनी त्यांनी आसपासच्या शेतकऱ्यांशी संपर्क करावा, कुणीही नाही म्हणणार नाही. ही आपण हातामध्ये हात देऊन एकमेकांना सावरून घेण्याची वेळ आहे आणि शंभर टक्के ह्यातनं आपण एकामेकाच्या मदतीनं सामोरं जाऊ.
जर पाहिलं तर या नदीला महाप्रलय असा महापूर आलेला आहे आणि यात प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि हे बांधव आहेत पूरग्रस्तांना सध्या मदत करताना दिसत आहेत आणि त्यांच्यापर्यंत हे साहित्य पोहोचवत आहेत. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.